आपण का जन्माला आलेलो आहोत आणि आपल्या जगण्याचं नक्की प्रयोजन काय आहे, या दोन प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधता आलीच पाहिजेत. तत्त्वज्ञानानं, परमार्थानं, अध्यात्मशास्त्रानं या प्रश्नांची उत्तरं देऊन ठेवलेली आहेत. आपली अडचण अशी आहे की आपण त्यांच्यापर्यंत पोचण्यासाठी, त्या उत्तरांपर्यंत पोचण्यासाठी अभ्यास करायलाच तयार नाही आहोत. कोणतीही विद्याशाखा असो, तिचा आपल्याला शक्य तितका जास्तीत जास्त अभ्यास करता आला पाहिजे, त्या शाखेनं काय सांगितले ते कळण्यासाठी. हा सिद्धांत आपण व्यवहारामध्ये मान्य करतो. मग आयुष्यामध्ये ज्या सिद्धांतांची गरज आहे, ज्या उत्तरांची गरज आहे, त्यांच्याकडे आपण कळत नकळत अथवा जाणीवपणे दुर्लक्ष का करतो?